येणार आहे, ऐकून घ्या तुम्ही. ही भारी काय करायची, चिरमिरी देते ते आणि आपल्याला भुलाव देते. ही कुडमुडे सरकार आहे, देते तर रुपये 10 रुपये खिशातनं काढून घेते ते. ही लोकांनी समाजाला कळणार काय तुला? हां, GST ह्या नरेंद्र मोदीने किती बसावले? हां, 14ला तुम्हाला सांगतो, जे जेव्हा ही भाजप सरकार आलं, त्यावेळेला दवाखान्यात गेल्यावर 100 रुपयेमध्ये दवाखाना होत होता, आज तिथं 2000 रुपये जाते ते. ऐकून घ्या तुम्ही, हे म्हणजे काय करते ते? हां, GST वाढवले मुलकाही भरांसाठी. शेतकरी अजून जीवन संपायला लागले, रोज 10 शेतकरी आत्महत्या होते ते. हे म्हणते ते आमचा विकास बघा, विकास बघा. अरे कसला विकास करता तुम्ही? हां? जनतेच्या पैशाचं दोधाण करताय तुम्ही. हां, लाडक्या बहिणीचं देते ते किती? राम राम वकील साहेब, चुकीच बोलते का मी? सांगा तुम्ही. हां? मी एक अज्ञान माणूस आहे, मला हां ऐकून घ्या तुम्ही. हे काय ह्या मी नरेंद्र मोदीला आपल्या ह्याला शिंद्याला, शिंद्याने इथं खा ह्याने तुमचे काय देवेंद्र फडणवीस इथं काम करते त्या महाराष्ट्रात. पण ही दोन जी बसलेली ते तो सुलतान दिल्लीमध्ये, त्यांना सांगावं जनताचा एवढा कोप आहे, तुमची सरकार बसणारच नाही भाजपचं, एवढं मी सांगतो तुम्हाला.